ज्याची बुद्धी जिथपर्यंत चालते, मला वाटलं त्याच प्रकारे जे आहे ते लोक भाष्य करत असतात. आणि मला वाटतं आता विरोधकांकडे काय राहील.
पनवेल येथील भाषणामध्ये अमोल कोल्हेंनी सरकारची तुलना बैलांशी केलेली आहे. आपलं काय?
आता ज्याची बुद्धी जिथपर्यंत चालते, मला वाटलं त्याच प्रकारे जे आहे ते लोक भाष्य करत असतात. आणि मला वाटतं आता विरोधकांकडे काय राहिलेलं नाहीये. विरोधकांनी फक्त रोज उठून जे आहे ते टीका करायची, तेवढंच विरोधकांना काम जे आहे ते आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. कारण की आपण जर पाहत असाल की लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम जे आहे ते सरकार या ठिकाणी करतायत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, लोकांसाठी जे जे निर्णय असतील, त्याचबरोबर सरकार आपल्या दारी हा कार्यक्रम असेल, त्याच्यातून करोडो लोकांना जो आहे हा त्याचा लाभ असेल. आणि रोज विविध योजना ज्या आहेत त्या लोकांसाठी, सामान्य लोकांसाठी अशा ठिकाणी आम्ही आणतोय. आणि मला वाटतं हे पाहून जे आहे ते आता विरोधक जे आहे ते बिथरलेले आहेत. आणि मला वाटतं आता गेल्या तीन राज्यांच्याही निवडणुका झाल्या, त्याचेही रिझल्ट आले, तर आता इंडिया अलायन्स मधले आता पुढे काय करायचं, कशा प्रकारे आम्ही पुढे जायचं, हा प्रश्न जो आहे तो सगळ्यात मोठा त्यांच्या समोर आहे. म्हणून हे रोज जे आहे ते वाकडे तिकडे जे आहे ते त्या ठिकाणी टीका जी आहे त्या ठिकाणी करत राहतात ते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.